कोबी ही भाजी वर्षभर बाजारात सहज उपलब्ध होणारी भाजी आहे. या कोबीपासून भाजी, पकोडे, कोशिंबीर, कोबी पराठा, कोबी रोल्स, मंचुरियन असे अनेक पदार्थ केले जातात. आज आपण झटपट होणारी कोबीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला पाहूया कोबीची भाजी.
हा असा कोबी घेतलाय आणि त्याचे असे वरचे साल काढून मी हा कोबी असा बारीक पद्धतीने चिरून घेणार आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीने काय करायचंय, चिरून घ्यायचंय आपण आणि त्यापासून आपण भाजी बनवणार आहे. हा बारीक चिरून घेतलेला कोबी, एक कांदा, जिरं, मोहरी, हिंग, मीठ, लसूण 3-4 पाकळ्या, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, मिरच्या, हळद, एक टोमॅटो आणि कढीपत्ता. चला आपण कोबीची भाजी करूया. गरम केलेल्या कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहे जिरं, मोहरी आणि हिंग, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा, त्यावरती टाकणार आहे आपण चिरून घेतलेला कोबी. आणि सगळी फोडणी व्यवस्थित बसली की मग काय करायचं, हलवायला चालू करायचं. फोडणी बसेपर्यंत बघा गॅस मोठाच आहे. कोबीच्या भाजीमध्ये फोडणी सगळ्यात महत्वाची. फोडणी तडतडून व्यवस्थित बसली ना की भाजी अप्रतिम लागते. आता यामध्ये घालतोय आपण या स्टेजला टोमॅटो. कोबी मिक्स करून घेतल्यानंतर टोमॅटो टाकलाय. टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मी काय करणार आहे, 1 चमचा त्यावरती मीठ घातलंय. मी कांदा टोमॅटो घातल्यानंतर लसूण कोबीमध्ये घालते. तुम्हाला जर हा फोडणीमध्ये टाकायचा असेल तरी टाकू शकताय. अशा पद्धतीने परतून घ्यायचं. गॅस बारीक केलाय मी. परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती आता मी काय करणार आहे, झाकण टाकणार आहे. झाकण टाकल्यानंतर 10 मिनिटं मी काय करणार आहे, मंद आचेवर कोबी शिजवून घेणार आहे.
10 मिनिटात मी एकदा दोनदा परतून घेतलेला आहे. आता बघा व्यवस्थित वाफ झाल्या. कोबीला जे स्वतःच पाणी होतं ते त्यानं सगळं मॉइश्चर केलंय ह्या पद्धतीनं आणि कलर पण बदललाय. आता यामध्ये मी ऍड करणार आहे 1 चमचा हळद. आता हळद ऍड केले. आता ही हळद ऍड केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट शेंगदाण्याचा कुटाचा असा वापर करून हे खाऊ शकताय, पण ज्यांना कचकचीत लागतोय कोबी किंवा शिजलेला लागतोय त्यांनी काय करायचं, एक वाटीभर पाणी घालायचं आणि त्याला उकळी येऊन ते पाणी शिजू द्यायचं. आमच्या घरात आम्ही शक्यतो कमी शिजलेला कोबी खातोय आणि आमच्या मालकांना शिजलेला कोबी लागतोय, त्यामुळे आम्ही काय करतोय की आधी थोडा कच्चा कोबी बाजूला काढून घेतोय आणि मग त्यामध्ये पाणी ऍड करतोय. जर आवडत असेल शिजलेला कोबी तर शिजलेला खा, किंवा तसा आवडत असेल तर तसा खालात तरी चालते. आता मी यावरती झाकण टाकून घेणार आहे आणि मंद आचेवरती सगळं पाणी त्यातलं आटवून घेणार आहे. एक 5 मिनिटं झालेले आहेत. बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे. कोबी तसा कच्चाच खायचा असतो, पण काहींना कच्चा खायला आवडतो, नाही आवडतो, म्हणून त्यात मी 1 वाटी पाणी घालते. आता इथं बघा 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट मिक्स करते. एक 2 मिनिटं असं परतून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट मिक्स करून, आणि त्यानंतर शेवटला टाकायची आवडीनुसार आपल्या कोथिंबीर. झाली तयार आहे आपली खाण्यासाठी भाजी. अगदी झटपट रेसिपी आहे, खूप छान होते, सुरेख दिसते बघा कशी. ही भाजी खायची कशा बरोबर, तर ही भाजी तुम्ही चपाती, भाजी, पुरी यांबरोबर खाऊ शकताय, खूप छान लागते. तयार आहे आपली झटपट होणारी कोबीची भाजी. या पद्धतीने करा, सुरेख होते. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे तर एक वेगळीच टेस्ट येते. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या भाजीत दही मिक्स करून खाल्लं तर त्याही पेक्षा सुरेख लागते. तयार आहे आपली कोबीची भाजी. या पद्धतीने करा, खा, सगळ्यांना खाऊ घाला. तुमची रेसिपी कशी झाली हे आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता मात्र आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसह.